अरे शुभम, सगळ्यांना ज्ञान देतोस, पण तू अजून माझी लाडक्या बहिणीची केवायसी केली नाहीस. ती लवकर करून द्या, नाहीतर माझी पंधराशे रुपये बंद होतील.
अरे मम्मी, तू टेन्शन घेऊ नकोस. तुझ्या लाडक्या बहिणीची ई केवायसी मी करून देतो आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक लाडक्या बहिणीची ई केवायसी तुम्ही घर बसल्या करू शकता. आता ती कशी करायची, चला सांगतो. आता तुमच्या मोबाईलवरून गुगल ओपन करा, लाडकी बहीण असं सर्च करा. पहिलीच वेबसाईट दिसेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या वेबसाईटवरती जायचं आहे. त्यानंतर असा एक पेज ओपन होईल, वरती असा बॉक्स दिसेल, यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर तुम्हाला अशा पद्धतीचं पेज ओपन होईल, ज्यामध्ये लाभार्थी आधार क्रमांक विचारला जाईल. लाडक्या बहिणी आपला जो काय आधार नंबर आहे तो इकडे टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा आहे तसा टाकून मी सहमत आहे या ऑप्शनवरती टिक करून ओ टी पी पाठवावरती क्लिक करायचं आहे. आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर तुम्हाला ओ टी पी येईल. तो ओ टी पी या बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि सबमिटवरती क्लिक करायचा आहे. सबमिट केल्यावर वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक विचारला जाईल, तर वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. कॅप्चा जसा आहे तसा टाकून मी सहमत आहे वरती क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवावरती क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यावर आधार कार्डला जो नंबर लिंक असेल तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा, त्यांच्या मोबाईलवर ओ टी पी जाईल आणि तो ओ टी पी टाकून सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यावर तुम्हाला इथे पतीचे नाव, वडिलांचे नाव दाखवलं जाईल. त्यामध्ये पुढे जात प्रवर्ग सिलेक्ट करायचा आहे. एक लिस्ट येईल, त्यामध्ये तुमची जी कॅटेगरी आहे ती सिलेक्ट करायची आहे. आता त्यामध्ये तुम्हाला डिक्लेरेशन येईल, ते होय करायचं आहे. पहिला ऑप्शन आहे तो होय करायचा आहे, दुसरा सुद्धा ऑप्शन होय करायचा आहे. त्यानंतर उपरोक्त अ क्रमांकावरती एक्सेप्ट करून सबमिट करा. जसं तुम्ही सबमिट कराल तर इथे पाहू शकता, तुमची ई केवायसी पूर्णतः यशस्वी झाली आहे.
तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही सुद्धा ई केवायसी लवकर करून घ्या, नाहीतर तुमचे सुद्धा पैसे बंद होतील.
अरे मम्मी, आता ते दीड हजार मधले पाचशे रुपये तरी मला दे.